आता आपला प्लॉट बघू शकता, तुम्हाला कुठं सुद्धा करप्या आलेलं दिसणार नाही. का दिसणार नाही? करपा रोग कसा कंट्रोल करायचा, मुळात करपा रोग येतोय कशामुळं ही जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला करप्या रोगावर जास्त फवारणी करायच्या किंवा जास्त ड्रीपमधनं काय करप्या रोगासाठी कंट्रोल करायसाठी औषध सोडायची गरज लागायची नाही. तर ती कसं ते आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेती संबंधीचा व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. तर आता करपा रोग लय हल्ला करायला लागला केळीवर. बऱ्याच ठिकाणी वेन व्हायच्या टायमिंगला तर करपा लय अटॅक करतो आणि पाऊस तर सगळ्याच भागात चालू आहे. आता करपा नाही कंट्रोल केल्यावर काय होणार आहे, आपल्या प्लॉटला एक बी पान राहणार नाही. हळूहळू करप्या ह्या पानावरनं चालू होऊन ह्या पानावर जाणार, ह्या पानावर जाणार, असं प्लॉटला पानं राहणार नाही. प्लॉटला पानं नाही राहिली की मग तुम्हाला घडा व्यवस्थित ऊन जर पडलं तर घडाला व्यवस्थित चकाकी राहणार नाही आणि एक्सपोर्टला अडचण येणार आहे, हे तुम्हाला समजलं. तर आता करप्या रोग येतोय कसं, कशामुळं ते तुम्हाला आधी सांगतो, कंट्रोल करायचं नंतर सांगतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, वारंवार पाऊस चालू आहे, तुमच्या भागात बी चालू असेल. आणि मी सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना सांगतो की जमीन निचरा होणारी जमीन केळी पिकासाठी निवडा. केळी पिकासाठी निचरे जमीन पाहिजे. ओलावा सारखा राहिला की नाही जमिनीत, त्या रानात काय होतंय, मुळी लगेच बंद पडते. आता पाऊस चालू आहे, पावसामुळं काय होतंय, आता आपला प्लॉट बघू शकता, तुम्हाला कुठं सुद्धा करपे आलेले दिसणार नाही. का दिसणार नाही? कारण की पाऊस भरपूर पडतोय. केळी आपण बेडवर लावली होती आणि आपल्या रानात एक टिपका पाणी साचत नाही आणि मुळे अजिबात बंद पडत नाही. मुळ्या तुम्ही बघू शकता, आपल्या प्लॉटमध्ये पांढऱ्या शिपट नुसत्या मुळ्या चालू आहेत. ही मुळे जारवा आहेत, सगळ्या तुम्हाला मुळ्या बारीक बारीक मुळ्यांची संख्या ही बघू शकता, बारीक बारीक मुळ्यांची संख्या भरपूर वाढलेली आहे. ही मुळ्यांची संख्या पावसाळ्यात भरपूर चालली पाहिजे, ती मुळे अजिबात काळी पडली नाही पाहिजे ती. मग करप्या सगळ्या स्टेपला तिथंच चालू होतो. तुमची मुळी बंद पडली की झाडं जे आपलं ही झाड आहे ही अन्नद्रव्य घेत असतं, म्हणजे जमिनीतनं खादगी जे आपटे करत असतं ती खादगी भेटत नाही त्याला. मुळी हळूहळू बंद पडायला लागली की मग तुम्हाला साधारणतः सुरुवातीला पानावर असं टिपकं यायला चालू होतात. नॉर्मल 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 आपल्या भाषेत सांगतो तुम्हाला, आपल्या पानावर एक टिपकं टिपकं येतात, टिपकं हळूहळू हळू खाल्ल्या पानापासून चालू होतात. मग ही टिपकं आपण सुरुवातीला ओळखायचं, मुळी आधी चालू करून घ्यायची. आता मुळी चालू करायला औषध कुठलं वापरायचं ते बी तुम्हाला सांगतो. आधी आपला करप्या कशामुळे येते ते तुम्हाला थोडं समजलं की नाही, थोडं समजून जाईल सगळं. तर बारीक बारीक टिपकं यायला चालू होतात आणि टिपकं नंतर ह्या पानावर ह्या पानावर चालू होतात. मग तवा करप्या लय झाले एक 20-30% असतो.
तेव्हा आपली मुळी पहिल्यांदा चालू करायची. आपल्याला मुळी अजिबात बंद पडून द्यायची नाही. आणि मुळीसाठी वापरायचं औषध कुठलं माहिती आहे का? हुमिक आणि सल्फर वापरायचं. सल्फर एकरी 4-5 किलो आणि हुमिक 1 लिटर वापरायचं. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन द्यायचं आपल्याला सुरुवातीला. या दोन्हीचं कॉम्बिनेशन देऊन आपली मुळी बी चालू होणार आणि प्लॉटमुळं सल्फरमुळं काय होणार, प्लॉटमध्ये आपल्या गरमाईत हीट राहणार आणि हुमिकमुळं आपली मुळी चांगली सुपर चालली जाणार. त्यामुळं करप्या आपला तिथंच एक 10-20% कमी होतो. ती बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. तुम्ही वारंवार फवारण्या घेत बसता, काय बसता, एकदा मुळीच व्यवस्थित चालू झाली का पावसाळ्यात, मुळी नाही बंद पडली की करप्या अजिबात अटॅक करत नाही. वारंवार पाऊस चालू आहे आमच्या प्लॉटमध्ये, तुम्ही बघू शकता, ही जी प्लॉट आहे रोज पाऊस चालू आहे तर करप्या कुठंच नाही. सगळ्यांच्या बागा करप्याला बळी गेले ते, पण आपल्या प्लॉटमध्ये करप्या नाही, कारण की आपल्या जी प्लॉटला आहे अन्नद्रव्याची कमतरता कसली जाणवली नाही. त्यामुळं झाडात भरपूर ताकद आहे. पोटॅश सगळ्यात महत्वाचा आहे. पोटॅश ड्रिपनं गेलं पाहिजे. एकरी 4-5 किलो पोटॅश तुम्ही ड्रिपनं 100% द्या पावसाळ्याचं. पोटॅश असेल की नाही तुमची अजिबात करप्याला केळी बळी जाणार नाही. आणि तुम्हाला अमोनियम सल्फेट बी एक थोडं प्लॉटला सोडायचं आहे. अमोनियम सल्फेटमध्ये थोडं थोडं सल्फर येतंय, तुम्ही त्या पोटॅशसोबत अमोनियम सल्फेट थोडं देऊ शकता. एक 3 किलो जरी दिलं तरी चालतंय. तर आता हे तुम्हाला समजलं की मुळी बंद पडली की करप्या अटॅक करतो, बरोबर आहे का? आता ही झालं. आणि अन्नद्रव्याची कमतरता बी आपल्या केळीला कसलीच भासून द्यायची नाही. मग त्या बाबतीत मायक्रोटन असू द्या, परत नंतर दुसरं काय झिंक वगैरे असू द्या, ही कमतरता आपल्या प्लॉटला जाणून द्यायची नाही कसलीच. ही कमतरता जर नसेल तर अजिबात करप्या जाणवणार नाही. आणि त्यातल्या त्यात तुमच्या प्लॉटमध्ये पाणी कुठं साचत असलं तर ती पाणी काढून द्यायचं, एक टिपका बी प्लॉटमध्ये साचलं नाही पाहिजे. जर पाणी जर तुमच्या प्लॉटमध्ये वारंवार साचत राहिलं तर तिथं करप्या जास्त अटॅक करणार. ही तुम्हाला मुळी चालू करायची आधी. मुळी चालू केली की तुम्हाला पोटॅश थोडं द्यायचं, मायक्रोटन द्यायचं, ते पोटॅशसोबत अमोनियम सल्फेट द्यायचं. आणि नंतर एवढं करून बी तुम्हाला एक फवारणी घ्यायची नॉर्मल करप्यासाठी. करप्यासाठी आता फवारणी नॉर्मल घ्यायची म्हटल्यानंतर तुम्ही कुठलं औषध घेऊ शकता, तर सुरुवातीला करप्या कमी असतो त्या स्टेपमध्ये तुम्ही 22 3 1 ग्रॅम वापरू शकता. त्याबरोबर स्टेप्टोसायक्लिन वापरू शकता, एक 5-6 ग्रॅम वापरलं तरी चालतंय 200 लिटर पाण्यासाठी. तुम्ही M45 वापरू शकता 1 ग्रॅमनं, त्यासोबत बी स्टेप्टोसायक्लिन वापरू शकता. या दोन्हीचं कॉम्बिनेशन तुम्हाला एक नंबर आहे. करप्या कमी असतो, काय नॉर्मल नॉर्मल फवारणी जरी घेतल्या तरी चालते. रोको आहे, रोको सुद्धा वापरू शकता. आणि ह्या स्टेपमध्ये तुम्हाला एखादा ड्रीपमध्ये बुरशीनाशक जरी ॲड करायचं तर तुम्ही बुरशीनाशक ॲड करू शकता. मग तुम्ही सुडोट्रायकोची फवारणी घेऊ शकता. जर करप्या जास्त जाणवला तुम्हाला, म्हणजे पानं जास्तच आपल्या प्लॉटची करपल्याने झाली जाणवली, तर त्या टायमाला काय करायचं, तर त्या टायमाला तुम्हाला नेटिव्हचा स्प्रे करायचा. बाहेर कंपनीचा नेटिव्ह मिळतो. 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही 100 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर स्टेप्टोसायक्लिन वापरू शकता. एक 5-10 ग्रॅम टाकलं तरी चालतंय स्टेप्टोसायक्लिन. तर ही तुम्हाला दोन्हीचं कॉम्बिनेशन करून पूर्णपणे बाग धुरळून घ्यायची STPनं.
तुम्ही M45 जरी सुरुवातीला मारलं किंवा रोको वगैरे जरी मारलं तरी सुरुवातीला चालून जाते. नॉर्मल असेल तवा जर बघितलं तर जास्त अटॅक करणार नाही. जर जास्त जर भिडलेला असला तर तुम्ही नेटिव्हचा स्प्रे घेऊ शकता. नेटिव्हच्या स्प्रेनं तुमचा 100% करपा कंट्रोल होणार. सुडो ट्रायको सुद्धा मारू शकता. सुडो ट्रायकोनं सुद्धा तुमचा करप्या 100% कंट्रोल होणार. रोको सुद्धा फवारणी करू शकता, रोकोनं बी कंट्रोल होतोय. एंट्राकॉल मारू शकता, एंट्राकॉलने तुमचा करप्या कंट्रोल होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजलं करप्या येण्याच्या आधी कुठली काळजी घ्यायची आपल्याला. प्लॉटमध्ये पाणी असू द्या व्यवस्थित आणि ड्रिपला म्हणजे आता पावसाकाळ चालू आहे त्यामुळे खतं सोडताना जास्त बी पाणी सोडायचं नाही. तर पुढचा जे व्हिडिओ आहे ते अजून मी केळीची वेन होल्यानंतर कुठली खतं दिली पाहिजे ती किंवा गड फवारणी आपण करत असेल तर गडाव फवारणीसाठी कुठली औषध वापरली पाहिजे ती, त्या संबंधीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलचा लवकर सदस्य व्हा. तर आजचा आपला करप्याबद्दलचा व्हिडिओ जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडून किंवा माझ्याकडून त्यांना व्यवस्थित माहिती भेटेल करप्यासंबंधीची. तर तुम्हाला अजून कुठल्या विषयाबद्दलची केळीच्या माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.